दुसऱ्या टर्ममध्ये तुमचं मंत्रिपद तुम्हाला मिळालं नाही, पैसे न न मिळाल्यामुळे हे मंत्रिपद कापलं गेलं का? आणि चेक जो दिलात तुम्ही तो का दिला आणि उद्धव ठाकरेंनी मागितला होता का?
नाही, हे बघा, चेक दिला हा मी चेकचं तर रेकॉर्ड असतं. मी एक कोटी रुपयाचा चेक दिलेला आहे, उरलेल्याचं मी पत्र दिलेलं होतं. आता मंत्रिपदासाठी पैसे मागितले, इलेक्शनसाठी पैसे मागितले, मला काय मी सांगू शकत नाही. परंतु ज्या दिवशी माझे एक पत्रकार मित्र आदित्य ठाकरेंना भेटायला गेले आणि त्यांनी विचारलं की कोकणातून कोण असणार, तर ते म्हणाले दीपक केसरकरांच्या शिवाय आमच्याकडे कुठलं नाव नाही सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. परंतु त्यांनी दिलेली कमिटमेंट पूर्ण केलेली नाही. याचा अर्थ काय होतो? कमिटमेंट म्हणजे काय? पैसे आगाऊ दिले पाहिजेत तर तुमचं मंत्रिपद. पक्षासाठी पैसे लागतात, ते चेकने देण्यामध्ये कुठलाही कमीपणा नाही आहे, अलाउड आहे ते चेकने द्यायला. पण तुम्हाला माहिती आहे की मोपा येण्यापूर्वी सिंधुदुर्गमधले भाव काय होते. आज सिंधुदुर्गाने माझ्या वाडवडिलांनी कमावलेल्या जमिनी आहेत त्या, त्या काय मी फुकट त्यांना पैसे पाहिजेत म्हणून मी वाटेल त्या रेटने विकू शकत नाही. मंत्री नसलो मला काय फरक पडत नाही, कारण आमच्या वाडवडिलांनी घाम का गाळलेला आहे ते पैसे का जमिनी विकत घेताना, आणि त्यांनी एवढे मोठे व्यवसाय उभे केले म्हणून माझी श्रीमंती हे आहे. माझी श्रीमंती कमी होते, मी महाराष्ट्रातला एकमेव आमदार आहे ज्याची श्रीमंती दर पाच वर्षांनी कमी होते. म्हणजे मला शेवटी तुम्ही कोणाबद्दल येऊन बोलताय, काय बोलताय? जी लोकं तुमच्यासाठी काहीतरी करताय, थोडी तरी माणुसकी ठेवा ना. तुम्ही असाल भले, तुम्ही मला पूर्ण करून दे, मला पूर्ण करून दे ना. माझी पत्रकार परिषद आहे ना, की तुमची असेल तुम्ही बोला प्लीज. मी तुम्हाला सांगतो, हे पद्धत होत नाही. अमोल, लक्षात घ्या, एखादं मी वाक्य बोलतोय, तुम्ही मध्येच कट केलं तर ते वाक्याची कंटिन्युटी तुटते. तुम्ही माझ्यासाठी केलं त्याच्यापेक्षा जास्त मी तुमच्यासाठी केलं. तुम्हाला चाळीस हजारावरून मी एक लाख पन्नास हजारावर नेलं, हे माझ्या बंडानंतर घडलेलं आहे. तुम्ही तसं दाखवून द्या की तुम्ही दहा वेळा आला आणि तुमची मतदार वाढले म्हणून. त्याच्यामधल्या एकाही पदाधिकाऱ्याला मी माझ्याबरोबर राहा असं सांगितलेलं नाही आहे. मी त्यांना सांगितलं की तुम्ही आहे तिथं राहा, मी असं कोणाला घेऊन हे करणार नाही, मी माझी नव्याने संघटना बांधू शकतो. आणि त्याच्यामुळे आपण एक गोष्ट निश्चितपणे लक्षात ठेवा की मी त्यांना कुठलीही गोष्ट वाईट बोललेलो नाही. जी मी गोष्ट सांगितली ही शंभर टक्के सत्य आहे. आणि माझा चेक असेल तर माझा चेक तिथं जमा आहे ना, तसेच माझे उरलेले सुद्धा पैसे चेकने गेले असते तिथं. काय प्रश्न आहे? आमच्यासारखे लोक चेकनेच पैसे देऊ शकतात.